तर मम्मीकडे आले आणि मी ना दोन तीन दिवसापासून आहे ना दोन तीन चार वस्तू ना meesho ॲपवरून मागवल्या होत्या आणि शनिवार रविवार तर पार्सल बंद असतं आणि आज मंडेला माझं पार्सल आले आणि अजून दोन वस्तू येण्याच्या बाकी आहे आणि आता दोन वस्तू आलेल्या आहेत. तर दोन वस्तू पण लवकरच येतील. आता हे मला अनबॉक्सिंग करायचं आहे. तर यामध्ये काय मागवलं मी तर घरासाठीच मागवले. तर काय मागवले तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर पहिले आपण बॉक्सवाला खोलू. तर किचनमध्ये लावण्यासाठी विंडोला लावण्यासाठी हे मागवलेले आहे मी. तर अशा बरण्या आहे आणि त्या त्या असे स्विचर लिहिलेले आहे. तर हे बघा, तर हे मला एकशे एकोणचाळीस रुपयाला पडले आणि डिलिव्हरी चार्ज वगैरे काहीच नाही. एकशे एकोणचाळीस रुपयाला आणि तीन भेटले आहे त्यामध्ये मला आणि खरंच मस्त भेटले आणि असं म्हणजे जास्त हलकंही नाही आहे. तर हे बघा, तर यावरती सगळे काही लिहिलेले आहे, गुड वेब्स ओनली. तर हे मला असं किचनमध्ये लावायचं आहे आणि मला आवडलं, फार दिवसाचं घ्यायचं होतं. आणि हे पिंक कलरमध्ये भेटलं आहे छान. आणि चूज जॉय हे असं ऑरेंज कलरमध्ये भेटलेलं आहे. आणि ही तिसरी चूज हॅपीनेस आणि छान असं मस्त फ्लॉवर आहे आणि मस्त असं तो ग्रीन कलरमध्ये दिलेले आहे त्यांनी हे. त्याला असं वरती दोरी वगैरे म्हणजे असं आपण लटकवू शकतो. आता हे मी कुठे लावणार आहे तर किचनमध्येच लावणार आहे मी जास्त. आणि छान मस्त आपलं किचन डेकोरेट करणार आहे मी. तर तेही तुम्हाला मी तुमच्यासोबत शेअर करेल. छान आहे ना, तुम्हाला आवडलं का?
हे बघा, मस्त आले माझं पार्सल. आणि आता आपण हे लावताना पण तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आता दुसरं खोलू आपण. यामध्ये काय, यामध्ये बॅग आहे बॅगा, साडी कवर. हे बघा, मोठी बॅग आली ह्यावेळेस. साडी कवर मागितले तर यामध्ये आपण मी जर माझं कपाट सेट करणार आहे ना तेव्हा तुम्हाला दाखवेलच. आणि मोठी बॅग ही तर मम्मीसाठी पण मागवले आहे, त्या पण येतीलच. मम्मी पहिले पण मागवलेले होते, तुम्हाला दाखवले व्हिडिओमध्ये मी. आणि एकदम छान मस्त साडी, आपल्या ब्लाऊज वगैरे एकदम व्यवस्थित राहतो आणि खरंच छान वाटतं कपाटामध्ये पण. आणि हे बघा, एवढी मोठी बॅग आहे आणि कापड पण चांगले. आणि आता यामध्ये मी साडी वगैरे सगळे काही आपले बसेल, आपण नवीन नवीन टॉप वगैरे असतात तेही आपण यामध्ये ठेवू शकतो. आणि या वेळेसची म्हणजे थोडी साईज मोठी मागवली मी, कारण डिझायनर साड्या आहे ना किंवा डायमंडच्या साड्या, खड्याच्या साड्या अशा छोट्या बॅगमध्ये बसत नाही, यामध्ये एकदम व्यवस्थित बसणार आहे. कोणाचा कॉल आला बघ. कशी वाटली माझी खरेदी? आणखी दोन वस्तू येणार आहे. आणि आता आम्ही मस्तपैकी काळा मसाला करतोय, तर म्हणजे घरगुतीच करतोय ग. तर मावशी आलेलं होतं त्यांच्यासाठी. तर कोण आलेलं आहे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि सगळा सौदा वगैरे सगळे मसाला लागणारे पदार्थ सगळे काही आणलेले होते मार्केटमध्ये जाऊन. तर मम्मी आणि त्याच गेलेल्या होत्या आणण्यासाठी आणि त्यांनी खोबरं वगैरे सगळी बाकीची तयारी घरून करून आलेल्या होत्या. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
लय तिखट आहे.
हा ठसका येतोय.
मिरच्या खूप तिखट आहे.
काकू आलेले आहे, त्यांना काळा मसाला बनवायचा आहे. तर आता इकडे आले आहे सिन्नरला. आता मम्मी मसाला तयार करते.
पहिल्यांदा मम्मीच्या हातचा मसाला बनवून घ्यायचा आहे.
हां.
माझ्याकडून बनवून घ्यायचा आहे त्यांना, त्याच्यामुळे ते आले.
हा. छान राहतो त्यांचा मसाला, मग त्यांच्याकडून बनवून घ्यायचा आहे.
नाशिकवरून आले. बघू कसा होता आपला मसाला आता.
हां, मस्त होणार. मिरच्या तिखट आहे खूपच.
मिरच्या चांगल्या आहेत. आईने दिलेल्या होत्या त्या.
हा का?
हा हा घरच्या मिरचीला पण तिने दिलेल्या होत्या.
घरचं आहे का?
कडक कुरकुरीत केलाय काय असं.
मग वाळ झाला ना, मस्त कडक झालाय कांदा.
अजून मिरच्याच भाजते का? ही बेडकी मिरची आहे ना? तर मिरच्या, धने, कांदा सगळं काही ना मस्त ना तेल टाकून थोडंसं सगळं काही फ्राय करून घेतलं आणि मिरच्याही मस्त भाजून घेतल्या. आणि त्यानंतर आपला सौदा असतो ना तोही थोडासा हलका हलकासा भाजून घेतला. सगळ्या काही जे सामग्री होती ना ती सग सगळं काही तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर नाही करता आला.
आज आहे ना काळा मसाला करायचा आहे, माझं नाही करायचं आहे, त्या ताईंचं करायचं आहे. त्या मैत्रीण आहे माझ्या आणि त्यांचे मिस्टर पण त्यांचे फ्रेंड आहे. त्याच्यावर ते आज त्यांना माझा मसाला खूप आवडला. त्या बोलल्या, ताई मला तुमचा मसाला खूप आवडला, मला द्या करून. म्हटलं या. आणि त्यांनी असं करून आलेलं आहे इथं. आणि मसाल्यासाठी खूप छान मिरच्या पण आणल्या होत्या त्यांनी, धना पण घेतलेला आहे त्यांनी. मी कांदा नाही घालत, त्यांनी कांदा पण आणलेला होता. कांदा पण खूप छान आहे.
पण कांदा कांदा थोडा टाकलाय आम्ही.
हां,
थोडाच टाकलाय कांदा, जास्त नाही टाकलाय. त्यांना म्हटले माझ्या हिशोबाने करा तुम्ही मसाला, मी नाही टाकीत पण थोडासा टाकते असं. आणि खोबरं पण मस्त भाजून घेतलेलं आहे. आणि मसाला मी विकत नाही, तुम्हाला जर विकत पाहिजे असेल तर तुम्ही माझी बहीण आहे सुवर्णा ब्लॉग, त्याच्यावर तुम्ही जाऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ते मसाला विकता आणि फार छान मसाला असतो त्यांचा पण.
आम्ही फक्त घरगुती तयार करतोय. तर सगळा मसाला वगैरे सगळा सौदा वगैरे सगळं भाजून झालं आणि सगळं असं मिक्स केले. आणि आता ते कॅरीबॅगमध्ये जाऊन आहे ना मग गिरणीमध्ये ते बघण्यासाठी गेली होते, म्हणजे दळण्यासाठी तर कुठूनही भेटला जातो, दळूनही दिला जातो, पण गिरण बंद होती त्यामुळे ते डायरेक्ट त्यांच्या घरी जाऊनच त्यांनी दळला. आणि त्यानंतर मसाला कसा झाला आहे त्यांनी ते शेअर केले. तर तुम्हालाही मसाल्याचा कलर वगैरे, मसाला कसा तयार झाला सगळं काही व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल, कारण त्यांनीही थो छोटीशी क्लिप पाठवली आहे, तर तीही नक्की बघा.
ताई, मसाला खूप छान झालाय. हे बघा, असा कलर आलाय त्याला. मस्त कलर आलाय एकदम.
चला तर मावशी आलेल्या होत्या, तर मसाला सगळा भाजून दिला मम्मीने. आणि गिरणीत पण गेल्या होत्या दोघी जणी, पण गिरणमध्ये काही दळून भेटलाच नाही, कारण आता वातावरणही चेंज झालंय.
नाही म्हणजे ते दळ देत होते दळून, पण मग ते बोलले का सहाच्या पुढं या तुम्ही, लाईट पण नव्हती आणि त्यांना जायला उशीर झाला होता, ते नाशिकवरून आले होते ना, त्याच्यामुळं मग त्यांना म्हटलं आता काय करता, तर ते बोलले आमच्या का उलट आहे ना कुठून देता म्हणे, आणि आमच्या का भरपूर गिरणी म्हणे. मग ताई काही नाही म्हणे, मी गाडीत पॅक करून नेते आणि तिथं कुठून घेते. मग म्हटले ठीक आहे चालेल. नाही तर त्यांना बोलले होते का थांबा आपण स्वयंपाक वगैरे जेवण वगैरे करू, आजच्या दिवस आमच्या इथं एक दिवस तरी थांबून बघा. पण त्यांचे मुलं घरी होते, त्याच्यामुळे त्यांना तिकडले पावसाचं वातावरण झालेलं होतं, तर त्यांना बी तकतक लागली होती घरी जायची.
चला तुम्हाला म्हटलं ते अजून दोन पार्सल यायचे बाकी आहे, तसं अजून अजून एक घ्यायचं बाकी आहे. आणि आता काय आले
कसा प्रियंकाने हा पडदा असा बोलवला आहे, पण तुम्ही पण सांगा कसा वाटला काय वाटला, तुम्हाला पण आवडला तर सांगा, नाही तर मग आपण रिटर्न पण करू.
पिकॉकचं आहे, हे मागवलं होतं मी, पण यामध्ये ना दोन होते मम्मी, म्हणून मी मागवले.
आणि ती मला काय बोलले का मम्मी जेव्हा मी बोलवले ना तेव्हा दोन सांगितले होते मला, पण मला एकच आलेलं आहे. तर मग तिला काय बोलले तुला आवडला तर बघ, मग नसेल आवडला तर आपण रिटर्न करू. असं तुम्हाला पण कसं वाटतं ते सांगा नेमकं कमेंटमध्ये. आणि कसं छान आहे का डार्क आहे, आणि छान देवघरासाठी घेतलेला आहे वाटतं तिने, आणि किचन घरासाठी घ्यायचं होतं तिला, पण मग तो कसं वाटेल ते सांगा नक्की.
कसं दिसतोय? चांगलं आहे का मम्मी?
छान आहे, पण मग असं दोन सांगितले होते ना.
हां
आणि कपडा छान आहे, कपडा काही नाही खराब होईसारखा नाही का रंग जायसारखा नाही आहे, कपडा एकदम छान आहे.
बाई तीनशे रुपयाला परवडतो का?
आणि तीनशे रुपयाच्या याने परवडला आहे तो. तिला म्हटले घे घे वापरून थोडे दिवस वापर, नंतर तुला नाही आवडलं तर टाकून दे, सहा महिने वापर तरी चालेल ना असं.
आणि हे हँडल मागितले होते, हे मागितले होते,
तिला ती पण अजून काही एवढी अनुभवी नाहीये, आताशी तिची संसाराला सुरुवात आहे, आताशी ती एक एक चालू राहिली आहे, एक ह्या हे घ्यायचं ते घ्यायचं ते घ्यायचं, तिला बी संसारातली आवड निर्माण होऊ राहिली आहे. म्हटले बाई मी तर खूप थकले, काय नको घेऊ आणि काय घेऊ असं करत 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 घरात जागाच राहिली नाहीये का वस्तू, कारण अक्षरशः दोन कोट्या भांडे ठेवून दिलेले का आता किती वापरू, आणि वापरायला आपण पाहुणे आले तरच वापरतो, नाही तर इतके वापरण्यात जात नाही. आणि वापरायसाठी मी ट्रॉलीमध्ये फक्त वापरचेच भांडे ठेवलेले, बाकी सर्व हे, हे जे कप्पे केले याचे सुद्धा भांडे. तुम्ही मला हसाल का ताई तुम्ही याच्यात सुद्धा भांडे ठेवलेले आहे, पण आता ठेवायला जागा नाही तर काय करणार आहे. तिला तेच सांगितलं, तो एक एक वस्तू बोलवतीये पण घरात जागा राहत नाही, आणि आपण वस्तू घेतलेली नंतर आपल्याला आठवण राहत नाही काय वापरायचं नेमकं.
हे पण मागवले मी, हे स्टीलचे.
साड्या वगैरे आटवण्यासाठी किंवा शर्ट वगैरे. तर बारा तर हे परवडली, हे चांगली आली क्वालिटी,
हा, हे छान आले, हे मस्त आहे. आणि तिला मीच सांगितलं होतं.
चांगली ना क्वालिटी.
हा, आणि साड्यांसाठी तिने पिशव्या पण बोलवल्या आहे, त्या पण छान आलेल्या आहे, मला पण बोलवल्या आहे.
तू पाहिलं का नीट ग? तू मागवत होती ना,
हा छान आहे, कपडा मस्त आहे, पण त्याची डिझाईन वगैरे पण छान वाटली मला.
डिझाईन छान वाटली, पण तू पहिले मागितले त्याच्यावाने आहे का या कापड?
त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ आलेलं आहे, पण मग एवढं काही नाही आता किमतीच्या मानाने तर काही.
या किती रुपयाला आहे माहिती का? एकशे पंच्याण्णव रुपयाच्या बारा बॅग आहे. पण मग मला ते डिझाईन आवडली वरची, त्याचा स्टाय स्टाईल वाटतो.
अगं तुला पातळ वाटतं, पण माझ्या पिशवीपेक्षा पण छान आहे तुझी पिशवी.
हा छान आहे ही वरची डिझाईन, लेस वगैरे.
पिशवी पण छान आहे, मी पण बोलवल्या होत्या बॅग पण.
बॅग बॅग बॅग
माझ्या बॅग उलट हिच्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आहे आणि पातळ आहे. तिची बॅग उलट छान आहे. आणि ह्या बॅगमुळे काय फायदा होतो माहिती आहे का? मी इतक्या दिवस घेतल्या नाही, पण बॅग घेतल्यामुळं मला इतका फायदा झालेला आहे का बॅगमधून काढताच आपला ब्लाऊज वगैरे सगळं सगळं एकाच ठिकाणी भेटून जातं आपल्याला, जास्त काही उस्तरायची गरज पडत नाही. आणि कपाटात पण एकदम छान वाटतं. एक दिवस काय झालं, या बॅगीमध्ये ना साड्या ठेवल्या होत्या आणि अचानक कोणीतरी आलं माझ्या घरी, म्हणून तुम्ही एवढ्या नवीन साड्या बनवल्या आहे आणि एवढ्या नवीन साड्या कशासाठी? म्हटले नवीन नाही, या बॅगमुळे तुला नवीन वाटल्या आहे त्या, या सगळ्या पण वापरत्याच साड्या ठेवलेल्या आहे. पण ते कपाट इतकं छान वाटलं का सगळ्यांना वाटलं का नवीनच साड्या आहे का एवढ्या बॅगींमध्ये? म्हटले नवीन नाहीये.
छान आहे ना ह्या बॅगी?
हा बॅगी छान आहे, कसं कसं नवीन आहे ना ग, मग त्या प्लॅस्टिक आहे ना ते.
तुझ्या येणार आहे अजून, तुझ्या बाकी आहे.
माझ्या आता खूप साड्या झाल्या आहे. आता मला पण असं वाटतं का आता साड्यांना थोडं थांबवून घेऊ.
तुम्हाला दाखवलं होतं, मम्मी ना मसाले तयारी करत होती तेव्हाच आलं पार्सल.
तरी पण दुकानात गेलं का साडी बघितली का असं वाटतं नाही एक तरी घेऊ, असं वापरायला तरी घेऊ घरात, असं मनाला वाटतं आणि घेऊन टाकते.
ये साईडने बघ
छान आहे, मग ते असंच राहील ना.
असंच राहतं का?
हा. आणि त्या दिवशी एक ताई बोलले का तुझी मम्मी ब्लॉगमध्ये बोलती, म्हणजे मुलीसाठी ती एवढी डेअरिंग करते, तुमचं ते मला ऐकून आणि खूप भारी वाटलं का त्यांनी माझं मन जाणलं का एक आई आपल्या मुलीसाठी काही करू शकते. हो, मला पण ब्लॉगमध्ये बोलता येत नाही, तरी पण आपल्या मुलीसाठी थोडा प्रयत्न करते मी. आणि तुम्ही जे माझं मन ओळखलं, मला ओळखलं का ह्या ताईंना एवढं बोलता येत नाही, पण ह्या ताई यांच्या मुलीसाठी एवढे प्रयत्न करते, एवढं बोलते, त्यामुळं मला ते ऐकून खरंच इतकं भारी वाटलं का मला असं वाटलं माझी आई किंवा माझी बहीण मला समजून घेते, असं मला खूप जवळचे वाटलं. तुम्ही जेव्हा ही कमेंट मी जेव्हा वाचली तेव्हा मला खरंच मला इतकं भारी वाटलं का कोणीतरी आपल्या खूप जवळचं ज्यांनी आपलं मन ओळखलं.
सांगायचीच राहिली होती ती कमेंट वाचले
मी तू नाही सांगितली, पण मी ती वाचली ना, मला पण खूप असं वाटलं का कुठंतरी आपल्याला आपलं आपुलकीचं कुणीतरी आपले मन ओळखून आपल्याला ती कमेंट केली असं. आणि
तर कशी वाटली माझी शॉपिंग आणि त्या कमेंटनी खरंच खूप छान वाटलं होतं मम्मीला. तर कमेंट ऐकून तर बरेच त्यांच्या कमेंट मम्मी प्रत्येक कमेंट वाचत असते आणि मला सांगत असते अशा ताईंनी अशा कमेंट केल्या आहे, कारण कधी कधी मला वेळच नसतो ना, तर सही असते, व्हिडिओ एडिटिंग असते, त्यामुळे लाल होईल का पापड आता. तर आता पाच साडेपाच पावणे सहा झाले आणि आता एका साईडला मसाले भात टाकलाय आणि आता मस्तपैकी आज करणार आहे स्पेशल कांदा भजी. मम्मीला माझ्या हातचे खायचे होते मस्त आता कुरकुरीत खेकडा भजी म्हणतात याला. आणि आता कुरडई पापडही तळते. मसाले भात असला की आम्ही कुरडई पापड तळतोच. अशीच आता मी सगळं तळण करते.
मसाले भात माझ्याच हातचा तिला चाल आवडतो, त्याच्यामुळे ती म्हणे मम्मी मी बाकीचं करते, तू भात कर.
हो
मला लय आवडतं तांदळाचे वाफेचे पापड, मला स्वतःलाच आवडतात. पण काय भरपूर ताई मागत होत्या, पण मी नवीन नवीन केले आणि एक दोन जणांना दिले, पण नंतर मलाच राहिले नव्हते आणि वेळ पण नव्हता, त्याच्यामुळं मग मी नाही करू शकले.
भरपूर टाइम मागत होते ह्या पापड आणि ते पार्सलमध्ये जाताना पण
पण आणि त्याचं काय भानगड होती, ते पातळ असतं खूप, त्याच्यामुळे त्याचा चुरा होऊन जातो आणि आपण दुसऱ्याकडून पैसे घेतो आणि तो चुरा त्यांचा बघितला आपल्याला पण ना मन नाराज होऊन जातं ना, का आपण मस्त व्यवस्थित दिले पण त्यांच्या पै नाही पोहोचले व्यवस्थित. त्याच्यामुळं मी ते पार म्हणजे तिला सांगितलं त्या पापडांची ऑर्डरच घेत नको जाऊ, कारण आपल्याला पण बरं वाटत नाही ना. त्याच्यामुळे त्या ताई फोटो काढून आपल्याला सेंड करायच्या का पापडांचा असा चुरा झालेला का भुगा झालेला, मग ते बरं नव्हतं वाटत आणि आपल्या मन कुठंतरी खायचं आपल्याला. त्याच्यामुळं मला ते मी तिला सांगितलं सगळं कर, वाफेचे पापड नको घेऊ. त्या तांदळाच्या खिशीचे पण पापड खूप छान होता आणि ते तुटती पण नाही आणि थोडी जाड असतं आणि खायला पण छान लागतात. तर आम्ही पुढल्या वर्षी नक्की जास्त ऑर्डर घेऊ आणि तुम्हाला सगळ्यांना पुरू. भरपूर शेवया पण करणार आहे, नागल्याचे पापड पण करणार आहे, वडे पण करणार आहे, फक्त वाफेचे पापड सोडून सगळं करणार आहे. कुरडई राहती नको करू, झाली ती बरं का.
आता ना वातावरणाचं वातावरण ना पावसाचं झालंय, त्यामुळे ना ते कुठं पाईपलाईन फुटलंय आणि म्हणजे मामाचं पण लोणारवाडीला प्लॅन्ट आहे ना, त्याला फोन केला तर जारसाठी, पण तिकडं पण पाणी नाही, म्हणजे लाईट नाही आहे. आणि आम खेडेगावाकडे कसं असतं, लाईटीची वेगळी लाईट असते, म्हणजे पाण्याची वेगळी लाईट असते, विहिरीमधून पाणी सोडतात ना त्याची, आणि आपली घरची वेगळी लाईट असते. आणि काल पण दिवसभर आमच्या गावाला गा लाईट नव्हती, त्यामुळं पाणीच आलं नाही. आणि आज दिवसभरात पाण्याची लाईट नाही आहे, रात्री दहा वाजता मग आलं तर ठीक आहे पाणी, पण मग स्वयंपाकालाही पाणी नाही आहे, वापरायचं आहे पण स्वयंपाकासाठी नाही आहे. तर मग म्हटले चला इथंच येऊ, इथंच स्वयंपाक करू. आणि मस्त मसाले भात केलाय मम्मीने. आता मी मस्त खेकडा भजी करते, तुम्ही या मस्त गरमागरम खायला. तर छान मस्त अशी माझी खेकडा भजी तयार झाली. त्यानंतर आमचे जेवण वगैरे झाले आणि त्यानंतर आम्ही घरी निघालो. तर उजेड असतानाच निघालो आणि डबाही थोडासा सोबत घेतलेला होता. आणि सई बघा आजीला बाय करते, कारण पावसाचं खूप जास्त वातावरण तयार झालेलं होतं. म्हटले पाऊस येण्याच्या आत घरी जाऊया. आणि घरी जाताना सईसाठी काय घेतले, काय खरेदी केली आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल बघा.
सईला सरप्राईज आणलंय. काय असेल बरं, ओळख बरं. काय काय
काय आहे सई? नाही डोळे डोळे मीठ डोळे मीठ डोळे मीठ सई.
काय ग?
काय आहे ग?
काय आहे इकडे बस. हा,
खोलायला लागतं ते.
खोलायला लागतं का? थांब मी खोलून देतो. हा,
कोणी आणली सई?
त्याच्याने खोलू
ते पा, तिला माहिती, तिला माहिती ना आपण चावीचे गट्टे कसं करतो.
दे, मी खोलून देतो. कुलूप कुलूप सांग, कुलूप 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 ला.
तू तर लय हुशार आहे बाळा.
खोला. असं असे नाही, इथं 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 इथं. थांब, मी खोलून देतो मग. बरं, आवडतो खोला.
सईसाठी मस्त रिमोट कार, तर तिने रिमोट कार ते रिमोट कारच पाहिजेच होती. आणि आम्ही एक दोन शॉप फिरलो आणि मला जसे म्हणजे पाहिजे होती तशी भेटतच नव्हती. तर फायनली ही थोडी चांगली वाटली तर ही घेतली. तर सायकलही म्हणत होती, पण म्हटले सायकल आहे. तर बघा तिची तिला फक्त तिलाच बॉक्स खोलायचं होतं आणि ते खोलता काय येत नव्हतं, पण तिने चावी वगैरे घेऊन मस्त प्रयत्न करत होती आणि फायनली ती कार बाहेर काढली अशा प्रकारे. आणि खरंच खूप आनंद होता आणि आपल्या मुलाचा आनंद बघून आपल्याला कसं आपल्यालाही खूप जास्त आनंद होतो. तर असं एवढी खुश झाली ना, तर तिला पाहिजेच होती कार, तर तिला आम्ही घेऊन आलो. आणि रिमोट कंट्रोल, तर तिला रिमोट वगैरे काही माहीत नाही, पण कधी कधी फोन बघते ना, फोनमधून बघितलं का तेच तिची लक्षात ठेवते. आणि बरोबर तिच्या पप्पांना सांगितलं आणि तिच्या पप्पांनी घेऊनच आले. ते म्हणे नाही सईसाठी घ्यायची कार, तर घेऊनच आलो आम्ही ही कार रिमोट कंट्रोलची. आणि खरंच मस्त आहे, बरोबर टर्न वगैरे करते आणि खरंच सईला खूप जास्त आनंद झालेला होता, खरंच खूप खुश झालेली होती. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.